मोरांबा या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये आता रमा आणि अक्षय या दोघांच्या मध्ये जरा जास्तच वादावाद चालू असतात. म्हणजे आता रेवाला बेबी मूनला घेऊन जाण्यासाठी रमा सांगत असते आणि अक्षय या गोष्टीला तयार नसतो. झोपेत सुद्धा दोघं जण भांडत असतात. अक्षय म्हणतो, काय बाई आहे, म्हणजे दुसऱ्या बाईसोबत मला जायला सांगते, हिला काही लाजच वाटत नाहीये. रमा म्हणते, बरोबर आहे, मी ज्या गोष्टी सांगते त्या तुम्हाला कधीच कळणार नाहीत. असं म्हणत दोघं जण आपापल्या मतावरती ठाम राहत भांडत असतात, एकमेकाला टोमणे देत असतात. रमा अक्षयच्या अंगावर चढते, अक्षय ते अंगावरच तिच्या अंगावरती फेकतो आणि झोपी जातो. असंच भांडत हे करत दोघं जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती रूममध्ये शशिकांतने सगळीकडे नुसती घाण घाण टाकत बसलेला असतो. त्यावेळेला तिथे सीमा येते आणि म्हणते, मी आत्ता इथलं झाडलं होतं. शशिकांत म्हणतो, मग काय झालं, अल्फा मेल आहे मी, अल्फा मेल, कुठेही घाण करू शकणार. आणि काय ग, तुला सांगितलं होतं ना की बोलू नकोस त्या रमासोबत, तरी सुद्धा बोलतेस ना. यावरती सीमा म्हणते, नाही हो, म्हणजे नाही, मी तिच्याशी नाही बोलत. असं म्हणत सीमा बिचारी आपलं क्लॅरिफिकेशन देत असते. पण शशिकांत कुठला ऐकायला, शशिकांत तिला दमदाटी करत असतो, जर रमासोबत बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. इकडे आता आदल्या रात्री पार्टी केलेला सगळा पसारा अस्ताव्यस्त तसाच पडलेला असतो. बाकी कुणीही ते आटपायला आलं नाही तरी रमा बिचारी एकटीच ते सगळं उरकत असते. आणि हे सगळं नेमका अक्षय पाहतो आणि म्हणतो, काय चाललंय काय, तू का साफसफाई करतेस? यावरती रमा सांगते, काय सांगू, काल घरामध्ये आपल्या पार्टी होती ना, मग या पार्टीचा सगळा पडलेला पसारा साफ कोण करणार, कारण मी सुमनताईंना नवीन वर्षाची सुट्टी दिली. यावरती अक्षय म्हणतो, हो ना, सुमनताईंना सुट्टी the less, घरात पार्टी कुणी केली, घरच्या सगळ्या लोकांनी ना, मग तू एकटी का बरं साफ करणार, तू एकटीने बिलकुल साफ करायचं नाही, हे सगळ्यांनी साफ करायचं. असं म्हणत अभ्या, आनंदादा या बाहेर या, सगळ्यांनी हे साफ करा. अक्षय सगळ्यांना आवाज द्यायला लागतो, पण कुणीही बाहेर येत नाही. पण तितक्यात तिथे रेवा येते आणि रेवा विचार करते, जर आत्ता मी इथे थांबले तर मला साफसफाई करायला लागेल. मग रेवा आता मागच्या मागे तिथून पळून जाते. तितक्यात तिथे शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो, काय चाललंय? यावर ते अक्षय म्हणतो, घ्या इथे इकडे तिकडे घाण करत बसण्यापेक्षा जरा साफसफाई करा. शशिकांत म्हणतो, अल्फा मेल आहे मी, अल्फा मेल, अल्फा मेल साफसफाई करत नसतात, ते फक्त पसारा करतात. यावरती अक्षय म्हणतो, हा असला अल्फा मेल करायचा आहे काय, खरा मेल हाच तो जो साफसफाई करतो. असं म्हणत शशिकांतच्या हातामध्ये झाडू देत असताना शशिकांत तो झाडू झिडकारतो आणि रागारागाने आई आजीच्या रूममध्ये निघून जातो. तिथे रेवा येते, रेवा पाहते आणि विचार करते, नाही नाही हे सगळं नको आपल्याला. आणि ती म्हणते, माझी जरा तब्येत बरी नाही अक्षय, मी आज जाऊन पडते. असं म्हणत रेवा तिकडून कल्टी मारते. मग चिडलेला शशिकांत आई आजीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, ह्यानं अक्षय आणि रमाचं जरा अतिच वाढलंय, म्हणजे ही रमा मला साफसफाई करायला सांगते. यावरती आई आजी म्हणते, शशिकांत शांत हो, मी आता ना खूप चांगल्या मूडमध्ये आहे. म्हणजे तुला माहिती आहे का, आपल्या घरामध्ये आता एक बाळ येणार आहे, कितीतरी दिवसांनी या घरामध्ये लहान मुलाचे आवाज ऐकू येणार आहेत, मला खूप छान वाटतंय शशिकांत. शशिकांत म्हणतो, हो ना, जे रमाला जमलं नाही ते सगळं सगळं आता रेवा करून दाखवते, मला रेवाचं खूप कौतुक वाटतं हं. यावरती आई आजी म्हणतात, हो तर मला पण रेवाचं कौतुक वाटतं. पण यावरती शशिकांत म्हणतो, पण आई ह्या रमाचा डाव आहे ना, हा डाव काहीही करून आपण फसवला पाहिजे. या रमाला ना बाहेर काढण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे, असं म्हणत शशिकांत आणि आई आजीचं रमाला बाहेर काढण्यासाठीच प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत अक्षय साफसफाई करत असतो, चिडत असतो. तितक्यात अभि आणि आनंद येतो आणि अक्षय म्हणतो, काय रे, काल रात्री सगळ्यांनी काल रात्री सगळ्यांनी पार्टी केली, मग साफसफाई एकटी रमा का बरं करणार, का तुम्हाला काय झालंय साफसफाई करायला, असं म्हणत अक्षय आता आनंद आणि अभिवरती चिडतो आणि आनंद आणि अभि साफसफाई करण्याच्या बिलकुल मूडमध्ये नसतात. ते अक्षयला चिडवण्यासाठी साफसफाई न करता तिथलं ड्रिंक्स घेऊन पित असतात. मग अक्षय चिडतो आणि म्हणतो, काय चाललंय काय तुमचं? यावरती आनंद म्हणतो, आज ना आजोबा खूपच चिडले दिसतायत, म्हणजे आजोबा नक्की तुम्हाला झालंय तरी काय, आम्ही पामरांनी काय करावं जेणेकरून तुमचा राग कमी होईल, असं म्हणत आता ते मुद्दाम अक्षयला चिडवायला लागतात. आजोबा आजोबा. अक्षय म्हणतो, काय चाललंय तुमचं, आणि दोघांचे कान पिळतो आणि म्हणतो, बास करा, सगळी साफसफाई फक्त तुम्हीच करायची, आणि अक्षय निघून जातो. अक्षय निघून गेल्यावरती इकडे आता आनंद म्हणतो, काय ग रमा, काय झालंय ह्याला, म्हणजे हा असा का वागतोय? मग रमा ऍक्टिंग करायला लागते रडण्याची आणि म्हणते, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे ना, ते माझ्याशी हल्ली काही नीटच वागत नाहीयेत, म्हणजे मी काही बोलले की माझ्यावरती पण नुसते चिडचिड चिडचिड करत असतात, म्हणून मी काही बोलायचंच हल्ली टाळते, पण काय सांगू मला खूप वाईट वाटतं, असं म्हणत रमा आता सगळ्यांच्या समोर गळा काढते आणि आमचं दोघांचं पटतच नाही असं म्हणत ती रडत रडत आत जाते. आता ह्या दोघांचं नक्की काय चाललंय हे कळत नसताना अभि म्हणतो, मला तर हे सगळं तांगड ना काय चाललंय कळतच नाहीये. म्हणजे बघ ना, ती रेवा प्रेग्नेंट आहे, रेवा म्हणते की हे मूल अक्षयचं आहे, पण अक्षयला अक्षयला काहीच आठवत नाहीये, तो म्हणतोय मला काही आठवत नाहीये, मग ह्या रेवाचं कसं होणार, या मुलाचा बाबा कोणती एकटी वाढवणार का, काहीच कळत नाहीये. आनंद म्हणतो, नको आपण ह्यात पडूयाच नको, हा विषय नको. इकडे तोपर्यंत अक्षय आपल्या कपड्यांच्या घड्या घालून आत ठेवत असताना रमा तिकडे येते. अक्षय म्हणतो, झालं म्हणजे मी इथे कपड्यांच्या घड्या घड्या घालून ठेवतोय आणि तू तू काय करतेस, तू नुसता पसारा पसारा पसारा. रमा म्हणते, बस झालं, पुन्हा माझ्यावरती चिडचिड सुरू झाली तुमची, असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. दोघं जण पुन्हा भांडायला लागतात. खरं तर भांडणाचा मुद्दा हा ऍक्च्युली वेगळाच असतो, म्हणजे अक्षयला रमावरती राग आलेला असतो कारण तिने त्याला बेबी मूनला रेवासोबत पाठवलेलं असतं. मग त्यावेळेला रमा म्हणते, मी तुम्हाला का पाठवते या गोष्टीचं कारण तुम्हाला कळतंय का? यावरती अक्षय म्हणतो, मला काही जाणून पण घ्यायचं नाहीये. रमा सांगते, ऐका तरी, असं म्हणत रमा आता अक्षयचे गालगुच्चे घेते. अक्षय म्हणतो, तू हे असं काहीतरी करतेस ना, मग माझा राग अगदी निघूनच जातो. रमा म्हणते, तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि रमा उठते. अक्षय एकदम रोमॅन्टिक होतो, तिचा हात धरतो, तिला आपल्या जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो. तिला मिठी मारत दोघं जण छानपैकी रोमॅन्टिक झालेले असतात. आणि आता अक्षय तिच्या एकदम सहवास एन्जॉय करत असताना रमा म्हणते, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपल्या दोघांचा जो काही रोमांस आहे किंवा आपल्या दोघांच्यातलं प्रेम आहे ना ते फक्त आणि फक्त या बंद दाराच्या आत, बंद दाराच्या बाहेर तुम्ही माझ्यावरती प्रेम नाही करू शकत. तुम्हाला फक्त रेवाचं असल्याचं नाटक करायचं आहे. त्यामुळे जे काही प्रेमाचे क्षण आहेत ते इथे एन्जॉय करायचे आणि मुद्दामच तुम्हाला मी रेवासोबत पाठवते आहे जेणेकरून आपण जे नाटक करतोय ते खरं वाटावं तिला सुद्धा आणि बाकी जगाला सुद्धा, आणि मगच आपण तिचा पर्दाफाश करू शकतो. असं जर तुम्ही केलं नाहीत ना तर काय होईल कळतंय का? तर मात्र एके दिवशी ती बाळ घेऊन खोटं घरात येईल कुणाचं तरी आणि तुमचं बाळ आहे म्हणून सांगेल. मग काय कराल? मग तुम्हाला मला सोडून तिला बायकोचा दर्जा द्यावा लागेल. अक्षय म्हणतो नाही, हे असं नाही होणार. यावरती रमा म्हणते मी तुम्हाला तेच तर सांगतेय, जर का रेवाला आपल्या जाळ्यात ओढायचं असेल तर तुम्हाला हे सगळं करावंच लागेल. म्हणजे आपल्या दोघांच्या मधलं नातं टिकवायचं असेल तर हे सगळं करणं तुम्हाला भाग पडणार आहे आणि त्यासाठी तुम्ही रेवाचा विश्वास संपादन करा, तिला बेबी मूनला घेऊन जा आणि हा सगळा प्रकार करण्यासाठी मी स्वतः एक बायको तुम्हाला सांगते, मला सुद्धा या सगळ्यामध्ये वाईट वाटेल हे तुम्हाला कळतंय ना, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते कारण हेच आपल्या भल्याचं आहे. असं म्हणत रमा आता इकडे अक्षयला सगळं समजावून सांगते. मग अक्षय आता रमाचं म्हणणं लक्षात घेतो आणि आपले गालाला लागलेलं पीठ पुसतो आणि तिकडून निघून जातो. रमा मात्र आता हसायला लागते. म्हणजे काही का होईना आपला प्लॅन हळूहळू यशस्वी होताना रमाला दिसत असतो. तोपर्यंत अक्षय आता इकडे येतो आणि म्हणतो रेवा मी तुझ्यासोबत यायला ते काय आपलं ते बेबी मून तिकडे यायला तयार आहे, तू म्हणशील ना तिथे आपण बेबी मूनला जाऊया. मग मात्र सगळ्यांच्या समोर बेबी मूनचा विषय काढल्यावरती रेवा इतकी खुश होते की कोण आलंय, कोणतरी पाहुणे आलेले असतात आणि शशिकांत आणि आई आजी आहे हे कुणीही न बघता ती जाऊन डायरेक्ट डायरेक्ट आता अक्षयला मिठी मारते, मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे, आपण बेबी मूनला जाणार. रमा हे सगळं पाहते आणि कितीही नाही म्हटलं तरी एका बायकोला आपल्या नवऱ्याला दुसऱ्या स्त्रीसोबत पाहिल्यावरती जे दुःख होतं तेच रमाला होतं. आत्तापर्यंत धरून ठेवलेल्या सगळी सहनशक्ती संपते आणि रमाचा बांध कोसळतो. रमा रडायला लागते आणि रूममध्ये येते. रमाला रडताना बघून अक्षय तिकडे येतो आणि काय झालं रमा, तूच तर मला म्हटलीस ना तिला बेबी मूनला घेऊन जायला. रमा म्हणते मी तुम्हाला जरी म्हटले असले ना बेबी मूनला घेऊन जायला तरी सुद्धा माझ्या मनावरती काय होतंय हे मलाच समजतंय. माझ्या नवऱ्याला ज्याच्यावरती मी प्रेम करते त्याला एका बाईच्या सोबत पाहणं यासारखं दुसरं दुःख नाहीये, पण पण हे सगळं आपल्याला करावं लागतंय. असं म्हणत बिचारी रमा खूप उदास असते. अक्षय तिला समजवत असतो की सगळं काही ठीक होईल, पण रमाला मात्र या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो आणि हे अक्षयला दिसत असतं. पण या सगळ्यामध्ये त्रास होऊन सुद्धा रेवाचं सत्य बाहेर काढण्यासाठी ती आता रेवाला बेबी मूनला घेऊन जायला सांगत असते. आता या सगळ्यामध्ये अक्षय कसं काय सत्य शोधणार, रेवा खोटं बोलते हे सगळ्यांसमोर कसं येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.